मित्रांनो, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि वेस्ट बेंगॉल याच्या पूर्वेकडील चारही राज्यांना जोडणारा असा Varanasi Kolkata expressway लवकरच बनणार आहे. या एक्सप्रेसवेमुळे वाराणसी आणि कोलकातासारख्या दोन ऐतिहासिक जागांना अत्यंत कमी वेळात एकमेकांशी जोडता येणे शक्य होणार आहे. पण या एक्सप्रेसवेची तयारी गेल्या वर्षभरापासून झालेली आहे आणि हा एक्सप्रेसवे कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. तरीसुद्धा या एक्सप्रेसवेला बनवण्यासाठी खूप वेळ का लागतो आहे, नेमका कसा असणार आहे हा एक्सप्रेसवे आणि या एक्सप्रेसवेमुळे कोणता फायदा होणार आहे, या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर कोलकातापासून वाराणसीला जाण्यासाठी बाय रोड चौदा तासांचा वेळ लागतो. हा वेळ कमी करून केवळ सात तासात या दोन्ही शहरांमधला प्रवास करणे शक्य व्हावे म्हणून kolkata varanasi expressway बांधण्याचा प्रकल्प सरकारने हाती घेतला. त्यासाठी स्वतः एन एच ए आय म्हणजेच नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाने रस्त्याचा प्रस्ताव मांडला होता. या रस्त्यासाठी एकूण बजेट पस्तीस हजार करोड इतके असून या रस्त्याची एकूण लांबी जवळपास सहाशे दहा किलोमीटर इतकी आहे. हा रस्ता एक ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असून नॅशनल हायवे एकोणीसच्या पॅरलल बांधला जात आहे. या रस्त्याच्या बांधकामासाठी साधारण तेराशे चौतीस हेक्टर जमीन विकत घेतली जात आहे. त्यापैकी काही भागाचे भूसंपादन अजूनही बाकी आहे. हा रस्ता चारही राज्यातल्या एकूण अठरा महत्त्वाच्या शहरांना एकमेकांशी जोडण्याचं काम करणार आहे. या रस्त्याचे काम एकूण सात पॅकेजेसमध्ये केले जात आहे, ज्यापैकी सहा पॅकेजेसचे टेंडर जाहीर केले गेले आहेत. पण इथे अडथळा येतो आहे पॅकेज क्रमांक चारमध्ये. पॅकेज क्रमांक चार हे वन्यजीव अभयारण्यातून जात असून येथे एक सुरक्षित टनल बांधणे गरजेचे आहे. त्यामुळे हे एक टेंडर सरकारने अजूनपर्यंत जाहीर केलेले नाही. बाकी पॅकेजेसपैकी पहिले पॅकेज हे उत्तर प्रदेशातील एकूण सत्तावीस किलोमीटर लांबीच्या पट्ट्यात बांधले जात आहे, ज्यामध्ये एक आकर्षक पूल सुद्धा बांधला जाणार आहे. या रस्त्यामुळे उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि वेस्ट बंगाल या चारही राज्यातील दळणवळण सोपे होईल. तसंच रिअल इस्टेट, पर्यटन, व्यापार इत्यादी इंडस्ट्री भरभराटीला येतील. या रस्त्यामुळे साध्य होणारी मुख्य गोष्ट म्हणजे हा रस्ता वाराणसीला कोलकाताच्या पोर्टसोबत डायरेक्ट कनेक्ट करेल, ज्यामुळे उत्तर प्रदेशाचा मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. शिवाय हा बिहारमध्ये बनणारा पहिला एक्सप्रेसवे असेल. एक्सप्रेसवे असल्यामुळे येथे रहदारीचा प्रश्न उद्भवणार नाही आणि एका राज्यातून या रस्त्याला लागल्यावर थेट कलकत्त्यापर्यंत प्रवास करता येईल. अशा प्रकारे हा रस्ता इतका फायदेशीर असला तरीही काय कारण आहे की या रस्त्याचं काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही? तर याचं मुख्य कारण म्हणजे या रस्त्याच्या बांधकामासाठी वन विभागाच्या परवानगीची आवश्यकता आहे. पण या परवानगीसाठी थोडा अवधी जास्त लागत असल्यामुळे या रस्त्याचे काम मध्येच रखडलं आहे. तरीही साधारण दोन हजार सत्तावीसपर्यंत हा एक्सप्रेसवे पूर्णपणे तयार होऊन नागरिकांसाठी उपलब्ध होईल असं सांगण्यात येत आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.